रात्रीत उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये मोठी वाढ. पुण्यासह घाटमाथा परिसरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. येत्या 24 तासात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुसळधार पावसामुळे उजनीवरील धरणं फुल्ल भरली आहेत. खडकवासला, वडिवळे, कासारसाई, कळमोडीसह अनेक धरणांमधून पाण्याचा मोठा विसर्ग सोडण्यात येत आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत असून उजनीत तुफान आवक येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. आज शुक्रवार 26 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजण्याचे अपडेट आले आहेत. हे अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या PPR news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1,44,149 क्युसेसने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री 9 वाजण्याच्या अपडेटनुसार उजनी धरणात 98,840 क्युसेसने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 62.21 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा -01.45 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -2.71 टक्क्यावर आहे.